So hey guys, welcome back to my YouTube channel. तर मी असाच ब्लॉग चालू केला आहे आज, कारण की आज आहे बुधवार आणि काय काय जाम स्पेशल आहे आज. आणि मी आहे मामांच्या घरी. आम्ही साखरपुडा झाल्यापासून तीन चार दिवस इथंच आहोत. तर आज मी बनवणार आहे बिर्याणी, म्हणजे मी नाही, आमची मोहन दिदी बनवा बनवणार आहे, पण तिला हेल्प मी करणार आहे. तर आपण इथे बघा मॅरिनेशनसाठी घेतलेली आहे आला लसणाची पेस्ट, चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण दही. आणि इकडं बघा, इकडं मुंडी आहे, इकडं भेजा आणि इकडे सगळ्या मामीचं काम चालू आहे अर्धा.
पाय पाय दोन हा पाय
आणि इकडं इकडं बघा, इकडं काय याला काय बोलतात, रक्ती आहे.
रक्ती.
काय घातला पाय
आणि आपण बिर्याणीसाठी तांदूळ भिजत ठेवलेला आहे. आणि आणि पाया सूप इकडे चालू आहे.
आणि पाय तू पाया तूप चालू
आणि या आयती लोक बघा
ही बघा आई तिला.
फक्त खाणार,
डायरेक्ट हा काय काय येत नाही म्हणून अशी सांगतात डायरेक्ट.
काय
आम्हाला काहीच येत नाही, फक्त
हा
आणि ती एक रुसलेली आमची
खायचं काम.
आणि एक आमची रुसले, तिला बोललो मी बिर्याणी बनवताना येत म्हणून ती रुसले, जाम राग आले तिला.
दादा मुद्दाम भिजायला येते.
गाईज मी तिला पहिल्यांदा रागवलेले बघले, ते क्लिप घ्यायला पाहिजे होत्या, पण जाऊ दे आता, तोपर्यंत मी बिर्याणी मॅरिनेशन करून घेतो. गाईज आता इथं चिकन बिर्याणीचा बनवायला घेतलाय. पहिले काय टाकलं याच्यामध्ये, तेल ना, आणि इकडे कांदा घेतलाय, मीनीच कापला हो सगळा कांदा, मिरच्या पण टाकायच्या का, कांदा आणि मिरची पहिले टाकून घेतली.
मावशी असं
अजून टोमॅटोची पेस्ट नाही केली पण
भात न लेता म्हणून दीपा
चिनूला सांग, चिनू पहिले मला भात
ओके.
बघा दोघाहीच आम्ही हा घेतलाय पुढचा हा हा आमची चिनी ती पण आहे, फक्त
हॅलो, मी पण आहे, मी पण आहे, मी पण काम करतोय.
अय, तुम्हाला मिरची पावडर चालेल लागायची का?
व्हिडिओ करत
यांच्यापेक्षा जास्त मी काम करतोय काही.
गाईज पसाराला इग्नोर करा तुम्ही,
पाव मिरची पावडर
कारण की आम्ही दहा पंधरा लोक घरात जाऊ, त्यामुळं तुम्ही लक्षात असू द्या.
थांबा, बाजू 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 बाजूला बाजूला मला जाय आता आवडला आहे का इथं मोठं
दहा पंधरा नाही, वीस तक बोल, जास्त वीस वीस पंचवीस लोक आहे हो.
जास्त आहे जास्त आहे इकडे दाखव काय काय, इकडे बघ काय काय टाकले ते दाखव मला.
हे बघा बघा गाईज काय काय टाकलंय.
म्हणजे तुम्ही पण बिर्याणी ट्राय करा, आमच्या मोनीची भारी लागते तेज पत्ताची.
कांदा, तो तेजपत्ता आहे ना ग, काय तो, हा
आणि इकडे इकडे कर माझ्याकडे बिर्याणी भारी बनवते मी, थोडीशीच घालते एकदा, म्हणून हिला सांगितलं.
ए ताई,
ती काही आजारी आहे तरी मी हिला फोर्स केला बनव बनव, माझ्यासाठी खास ती बनवतोय.
कुकर मधली आहे ना ती काढून ठेवा.
तर बघा तुम्ही, आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा.
बघा तुम्ही ट्राय करा रेसिपी.
आणि असंच आम्ही आज बुधवार आहे, आम्ही शुक्रवारी जाणार आहोत फार्म हाऊसला, फॅमिली सर्व, ते तर पंचवीस तीस जण असतील. तो पण ब्लॉग तुम्ही बघायला विसरू नका, कारण की फुल एन्जॉय होणार आहे. आम्ही एवढे दिवस आहे, एवढे दिवस फुल एन्जॉय चाललाय, तो ब्लॉग काय घेतला नाही. आज स्पेशल बिर्याणी, डबल रक्ती, मुंडी, पाया सोप वगैरे ते सगळं आहे, म्हणून आज आम्ही फॅमिली ब्लॉग बनवायचं ठरवलं आहे.
सांगा तर काय टाकलंय.
हळद, मसाला, मिरची पावडर, बिर्याणी मसाला.
आणि बिर्याणी काय आमची
थोडा चवीनुसार मीठ, खडा मसाला.
खडा मसाला.
आणि दोन किलो आहे म्हणून ना, म्हणून आम्ही एवढं टाकले. दोन दोन पॉकेट बिर्याणी मसाला आणि मिरची
मसाला दाखवायच्या आधी तिने टाकला.
व्हिडिओग्राफर नव्हता म्हणून
बाय बाय.
बस झाला तो. नंतर मसाला मेल्यानंतर तुम्ही टाका टोमॅटो प्युरी.
तो खोबरा कोणी कापून ठेवलं तिकडे? तुमच्या कामाचा आहे तो. उचला मीच ना.
Master chef Monika Narayan Patil Walavali Walwali.
परी बघ परी.
ब्लॉग साठी मुद्दाम बसले आहे इथं समोर.
परी तू दिसतच नाही पण ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये दिसत नाही तू.
इकडे बघ, शिकून घेते काय ती पण मम्मीचा वारसा चालवला पाहिजे.
कधी होत झालाय, कधीपासून इथेच उभी आहे.
झाला नव्वद आहे, नव्वद कमी इकडं
कधी होते कधी होते, जास्तच भूक लागली.
कधी कधी होतो बिर्याणी बंद?
वास सुटला का बिर्याणीचा? वास सुटला का बिर्याणीचा?
अजून चिकनच नाही शिजला.
विनया बिर्याणी चांगली होईल ना?
होईल. मी हिला हेल्प केले.
इकडे बघ
हे बघ,
ज्याला ज्याला वासना येते चांगली होती.
हा हे बघ, एडिटा मारून राहिले नाही करून.
कधी होत?
कधी होते कधी होतय.
हा वासाला काहीच भारी वासाला आहे.
मला तर नाही आला.
अरे बघ
आणि चिमणी चिमणी नाही हो, याला काहीतरी बोलता पण चिमणी बोलता का आपल्या मराठी भाषेत चिमणी बोलतात, इंग्लिश मध्ये काहीतरी बोलतात.
चिम चिमणीच बोलतात त्याला येड्या.
जाऊ दे, आपण आगरी आवडा, आगरीच भाषा वापरायची आपली. बंद केली आता.
अय विधी कशी, मी शहरातली आहे.
हा आमच्या विधीला बोलला आम्ही, विधी झाडू मारते, ती बोलते का मी शहरात लहानापासून शहरात राहिले, मी काही इथे कामं करायला आले का? कामं नाही, शहरात मुळे शिकायला जातात.
आणि गाईस मगाशी जोरात कुस्त्या झाल्या होत्या. कुठे गेल्या त्या मॅडम? बाहेर आहेत.
इकडे कपडे धुतात ना
अरे हो इकडे कपडे धुतात. हे बघा,
गाईज, बघा रुसलेले आता कपडे धुतोय, बघा कसे धुतोय.
तिला इथं कपडे धु तरच बिर्याणी भेटल, नाही तर भेटणार नाही.
हा हा काही शहरातली लोक होई, शहरातली लोक अशी कपडे धुतात.
ही शहरातली लोक.
ही जी जी स्टोरी सांगली ना ज्या पोरीची, ती जी पोरा.
तिला एवढी रुसले ती का अर्ध कपडे मशनीला लावले, त्या मशनीला कपडे नको, मी हाताने धुतोय म्हणतोय. हे बघा काही स्वतःचे कपडे हाताने धुतोय.
आणि इथं मॅरिनेट केलेला चिकन टाकतो आता सगळा. ती झालेली आहे ग्रेव्ही, आता आपण टाकतो चिकन. जे बिर्याणी नाही खाणार त्यांच्यासाठी मुंडी आहे आणि पाया सूप आहे. अजून आता आत्ताच केलेली काय केली ती ती रक्ती, ती संपली पण लगेच सगळे घेऊन घेऊन भाकरीशी खाऊन खाऊन संपली. आता आम्ही खाणार आहोत बिर्याणी.
बंद नाही आवाज येतो.
गाईज, इकडं आम्ही आता वरती मामीने चुल्यावर मुंडी घातली, मस्त शिजते मुंडी. अ, आम्ही बिर्याणी खाणार आहे, आम्हाला पण ना?
नाही, तुम्हाला नाही.
हा ना, आम्हाला पण.
तुम्हाला नाही.
बिर्याणी खाणार आहे मुंडी.
बिर्या- बिर्याणी खाणार नाही.
घाली मुंडी घाली.
रक्ती खाली, मुंडी खाली, अजून काय खायचे? चिकन खाल्ला.
काय पाहिजे वायाना मग?
काय पाहिजे अजून?
काय पाहिजे आहे ना नवरा सगळा
कोंबडा पाहिजे का?
नको, कोंबडा आहे गाईज आमचा, कोंबडा आहे आमचा, अ, पण तो आता वाढलाय जरा, म्हणून एवढ्या पुरणार नाही, म्हणून कोंबडा खाणार नाही.
मी आणलं ना लावला. हे बघ कुठे ते बघ तिथं कोंबडा.
कोंबडा बघायचे गाईज, यो बघा.
पाय सुकलं, काय काय खायचे?
हा अजून पाय सुप्प नाही. गाईज, आमचा मामा बारका, आमचा मामा आम्हाला शेवेचे लाडू घेऊन आले. अ मामा, मामा बघू आता आमचा मामा मला लाडू भरवणार आहे बघा.
घ्या लाडू, घ्या लाडू,
इकडं इकडं इकडं
लाडू लाडू. आमचे दीपी दीदीला आमच्या बोलतात सगळी जण गोलटोन करायसाठी आणलेला आहे.
हा
थांबा, मला सोडू दे.
हम्म.
गाईज, अशा प्रकारे भात तुम्ही जालीमध्ये घालून घ्या.
थांब, मी येईन मधी.
हा बाबा आले गरम. आणि इकडे आमचा बिर्याणीचा चिकन शिजतोय.
ए पोराजवळ जा ग, पोरा पोरण.
किती कष्ट मला एकट्यालाच खायची तशी काय मग
पाणी आणले.
फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी फक्त करता काहीच, सगळी कामं आम्ही करतो.
असं काय नाही, काय काय नाही, काय नाही, सगळ्या मिनी केले. ही फक्त फॉर्मॅलिटी म्हणून मोनी द्याल त्या थोडासा करायला बघा.
हो हो हो.
सगळं मिनी केले बघा. कंची चांगली कुठली
काय नाही काहीच, बघा सगळं भात बीत ऑलरेडी काढलेलं आहे आणि अनिसचा हात
कुठली जर चांगली पोरं असेल बघा, सगळं मला बिर्या बिर्याणी येतं तुला रोज सगळी बिर्याणी बनवून घालीन रोज तुला.
सगळं येतं बघा आमच्या विण्यासाठी मुलगी पाहिजे त्या बिर्याणीच काय
सगळा सगळा बघा, कंचा असेल तर गरजावर ठेवायला तयार असेल तरी मी तयार आहे.
मग
मला गरजावर ठेवायचं असेल कंचा असेल रेडी तर बघा.
पाहिजे का?
बस झाला.
तू करतो का जेवण?
हो मग.
म्हणतं दीदीला म्हणतं दीदी चालली बॅग घेऊन, मी ते दारान उभा राहिलो होतो त्या आठवड कशी जातं मला बघू दे म्हणून. तर मग त्या आठवला गोलटोन करा, ते लाडू घेऊन परत इकडे जाऊ.
संपलं का?
पंधराशे. अरे घ्या लाडू घ्या, गोल टोन करा. बघा ते दीदीला सांगले नाराज केली त्या गोलटोन.
अरे क्रिसचा जायवल गेला.
अजून एक देऊ का? हा बस का. तुला पाहिजे का तुला? तुला पाहिजे का दीदी?
अन्न झाला का?
दीदी तुला तुला रे? बरं मग.
बघा गाईस कशी बसले.
सासरा वारला. हॅलो साहेब, सासरा वारला. हॅलो साहेब.
पण तोंड बघा कसा केलाय, आजारी आहे तरी तिला करायला लागतं, कमरो हात देऊन करते. आत्या तिकडं आमची भाजी करते. आत्या बघ इकडं.
बटर गाईज, तूप टाकतात लोक, बट आम्ही बटर, आमच्या का बटरची कमीच ना. राज बटर बघा किती बटर आहे. सगळी वाप जाते बाहेर जा.
नाही तर काय झाकण दे.
तुझ्या चिनूच्या पायाशी आहे बघ, पटकन घे.
तुझ्या पायाशी कुठे जा
उकर उकर तो.
परत
हा.
बेजी चालली सगळी.
असा असा टाकायचा पीठ कशाला मळून ठेवला मी नुसतं.
हे बघा काही थिएटरला आलेत सगळी.
मला मग
मुंबईत जाताना
अरे ही काय पद्धत आहे का? जेवायला बोलवलंय जावायला का शेतावर लावायला बोलवलंय?
हे बघ कामाला जायचं शेटला, जाऊन घेते व्हिडिओ ब्लॉग.
याला कुठे गाई दिसल्या? मला तर बाईला पण दिसत नाही.
हो, इकडे बघा, लाईट लाव तुम्ही.
गाईज इकडे आता आमची थंडा पार्टी चालू आहे.
घेऊन पावला जेवायच्या जेवायचा माणूस पाठवला.
इकडं मी पण पेताव आणि इकडे यांची पार्टी चालू आहे.
अरे येड्या, गायचा माझा बापूस चालून का?
विनायक माली.
देवा असू दे, देवाचा माणूस आहे.
पोर पोर बघायला थंडा घे.
पोर पसंत नाही आम्हाला.
नाही का
नाही.
भावना ठेवली काढून.
गाईज आपली बिर्याणी बघा मस्त झालेली आहे आणि याच्यातली बिर्याणी दादाला काढून ठेवले दादाने म्हणून, बट बिर्याणी बघा कसली झाली.
राईस आणि दुसरा भात पण आहे, चिकन पण आहे.
हा सुका राईस पण ठेवलाय, कोणाला जर नको असेल तर.
हा काय वास सुटले गाईज. आता मी सगळी बाहेर जेवायला बसतात तर त्यांना बाहेर नाही तर पहिले मी टेस्ट करून बाहेर लई भूक लागली.
अरे ताई,
सगळी पूर्ण नीट घे, नाही तर सांडवशील.
दिली भाऊला.
चलो आओ
बस.
साईड साईड
अय
दादाला काढून ठेवले ना. काय
पहिले बुवा माणसं
का
आहे आहे.
क्रिश बिर्याणी नको का?
बोल. ओ शेट,
गाई जाम भारी झाली बिर्याणी.
कारण मी बनवले ना म्हणून.
मी बनवले भारी बघा, जाम भारी. बघा नुसतं गडबड गडबड गडबड.
काय करायचं?
क्रिश बिर्याणी घे.
बंटी बिर्याणी कशी झाले?
कशी झाली बिर्याणी?
काय चुका करतात
खरा रिव्ह्यू दे हा. मामा कसे आले?
यासाठी
हा छान झाली.
एक नंबर का?
प्रॉपर्टी आहे. आम्हाला तुमचं चाललं
हॉटेलपेक्षा भारी का?
चिकन वैभव पण त्या दिवशी ही पार्टी दिली ना, मला आम्हाला बोलवलं तर आम्ही बाईला बोललो चला पार्टीला जाऊ.
गाई तिथं बंटी बसले पण तो दिसत नाही. हो कशी झाली बिर्याणी? कशी आले?
नंतर हे असा प्लॅन रचला ना का ते त्या अंग अंगात
स्वतःचा कांदा पण नाही कापला आणि बोलतो मी नाही बनवले.
सगळी बिर्याणी मी बनवले, नाव फक्त तुमचा.
हो बिर्याणी दोन्ही बनवले.
भाऊ बिर्याणी कशी झाले? ओ भाऊ
भाऊ
बिर्याणी कशी झाले?
परवा जायचे ना, मग उद्या थांबा. हा हो
बिर्याणी एक नंबर झाली आणि मी बोटात चाटली करे अशी बिर्याणी झालेली आहे.
मी मी बनवली म्हणून भारी झाली हो.
बनवणारे खरोखर सोनू तुझा अभिनंदन.
भाऊ तिने नाही बनवली, मोनी तिने आणि मी बनवले.
आणि खरं मामा आणि मामा बोलते मोहिनी बनवली, नक्की कोणी बनवली?
मी मोनी तिने आणि मी.
तू लावली.
हो
दीदी तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
आणि आमची पा- ए, घे ना अजून.
ऐ
मी बोलतो, मला बोलण्यात एक नंबर आहे मी. आणि बोल आणि खरोखरच आमच्या मामानी आज आपल्या फॅमिलीला एक पार्टी दिली आणि या पार्टीमध्ये खरोखर सगळे एन्जॉय केलेले आहे.
पण
अतिशय पार्टी चांगली झालेली आहे आणि काही रुसले असतील
आणि काही रुसल्या पण रुसल्या पण
अरे पार्टी चेंज वाटत इकडे इकडे कोण नाही वाटत, म्हणजे तुम्ही सगळेजण.
आणि काही आणि रुसवाना हे सोडून द्यायचं असतं, कारण ही पार्टी अतिशय चांगली झाली.
अरे मामा रे भाजी जेव्हा मी नाही खायला फक्त मला माहिती नाही आता.
त्याच्यामध्ये काय काय आणलं बघा मामाने आज. एक दोन मुंड्या, पाय, रक्ती.
रक्ती
रक्ती पहिले लोक खायचे, अतिशय चांगली रक्ती.
आम्हाला कुठे भेटते रक्ते? आम्हाला भेटली नाही.
पहिले लोक लोकांना काय पैसे कमी असल्यामुळं लोक रक्ती खायचे.
आम्हाला भेटली नाही रक्ती, काय भेटली नाही
कधीतरी महिन्यात एखादा कोंबडा आणतात. पण
<laughs>
आणि मामा बोलते आम्हाला भरपूर पाजलेली व्हायची
बाजार फॅमिली अशा असंच असतात सगळ्यांचा.
आणि एन्जॉय फाईल.
बघा आमची एक फॅमिली कशी एकत्र असते.
आणि मामा बोलतात संध्याकाळचे कोंबडा आहे, पण एन्जॉय एन्जॉय खरोखर मामा पण एन्जॉय करणारा माणूस आहे.
अरे बापरे,
कोंबडा खायला पण या.
संजय मामा, संजय मामा आमची ड्रिंक करते घ्या, अख्खा टँकर ठेवला ना तरी त्याला कमी पडल.
काही बघा कोंबडा बिन तुम्हाला दाखवला तो.
हा बरोबर आहे.
अरे इथं
हे तेवढं बरोबर.
गाईज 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 इकडे बघा, सगळ्यांच्या पुढे ग्लास
नुसता धंदा बघतात. अरे एन्जॉय.
बंटी बंटी
आहे, आमच्या बाप्पांच्या पुढे आहे का बघा, सबूत आहे इथं आहे का ग्लास? सगळ्यांच्या पुढे एक एक दारूचा ग्लास आहे.
मग पप्पा हे ना सोडली ना.
आणि माझी बायको रागावलेली आहे, तिचा रुसवापणा बाबा बारक्या करतात आणि बारकी मामी दोघा जण त्यांचा रुसवापणा घालवतात.
होय, कोण बोलताना तेवढी बस तुमची फॅमिली लय भारी असते.
आणि आमची
नाही, आज इथंच आहे, आज इथंच आहे ते.
आमचे साडू इथला नुसता धंदा बघतात, त्याच्यामुळे आमची मेवणी मोठी रागावलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठी मम्मी लय रागावली.
यांचे मिस्टर गाईज, यांचे मिस्टर.
बा
मोनिकाचा नवरा.
काम पैकी काम, आम्ही एन्जॉय. This is my enjoy. आणि आमची बारकी मी खरोखर बिचाऱ्यांनी सगळा सगळा केलाय. आमची बार मोठी मम्मीनी सगळा, मोठी मम्मीने ना सगळा बनवलाय, तिला हेल्प केली काही,
एक दिवसा रागाला जायला लागले.
काही हेल्प केली.
बाई
आता का
आमची मामी तीन दिवसात करून करून हाकायला लागली मामीला आमच्या.
आणि आमचा ऋतुवा रुसवा पण ऋतुवा लय रुसवा, आम्ही दिदी चांगली.
काय बोलतात बघ.
मोठी मम्मी लय चांगली आहे आमची. मोठी मम्मी बिचारी काही,
बाबू आपला माईक नीट पकडा.
बाईक नीट पकडा नाही तर पडल खाली.
मोठी मम्मी आमची त्यातला काय केलं ते सांग ना पडतो.
असा काय दोन्ही माणूस चांगला आहे. त्याका वाईट ना विचार.
चला आपण खालती बारकी मामी पण चांगली आहे.
मी बोल बच्चन आहे, मी भाषणावर करतो म्हणून मला बोलायला
मी काय बोलतो तुम्हाला, माझ्याकडे चला सगळ्याही, जाऊ नका घरी.
बोललं ते नको ट्युशन जात
नाही.
एकच बघा, एकच दिवसाचा ट्युशन आहे तुमचा. आता ऐका जरा, गुरुवारचा ट्युशन, शुक्रवारचा शुक्रवार
जावा नाही गावाला.
ओके ओके ओके
जाऊ.
नुसता गोंधळ, नुसता गोंधळ.
ओके, करून घेते मी
जास्तच लावावं लागतं.
आज आम
गाई तिकडे आमची मामी भांडी घासते, सासू आणि सून बघते तिकडची. बघा आमच्या होणाऱ्या नवीन वहिनी व्हिडिओ कॉलवर आहे. यायचा ना तुम्ही पण, बिर्याणी केली आम्ही.
बिर्याणी के यायचं ना जेवायला.
कोणी गेली होती विन्या?
नाही बाबा, तुला मी बोलणार नाही.
नाही, साखरपुडा झाल्यावर यायचं नसतं म्हणून. हा, आणि मी सांगायला विसरलो, आमची वहिनी गावातलीच आहे, घराच्या समोरच आमच्या वहिनीचं घर आहे.
यायचं नसतं.
तो मी तुम्हाला सांगायला विसरलेलो साखरपुड्याच्या ब्लॉग मध्ये.
हॅलो.
तर आमची वहिनी गावातलीच आहे.
दोन तीन घरे टाकून लगेच.
गाईज एक गँग टाकली एका वहिनीच्या घरी आमच्या.
थांब थांब, जा मी
काय नाही भांडण आली का काय घरी
भांडणं आली का स्वराच्या घरी?
जा.
जा बरं एकटी चालत.
मग.